तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतीच्या बांधावर बारा फुटांचा रस्ता अनिवार्य, लाखो शेतकऱ्यांना लाभ होणार, नव्वद दिवसात नोंद करण्याचे आदेश. महायुती सरकारकडून अनेक निर्णय घेतले जात आहेत, त्यातच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल विभागाचा देखील समावेश आहे. महसूल खात्याने एका पाठोपाठ एक अशा मोठ्या निर्णयांचा धडाका लावलाय. अशातच आता त्यांनी शेतीतील वाद मिटवण्यासाठी बांधावरून जाणारा रस्ता यापुढे बारा फुटांचा असणार अशी घोषणा करण्यात आली. तसेच या रस्त्याची नोंद सात बारा उतार्यावर नव्वद दिवसात करण्याचे आदेशही महसूल विभागाने जारी केले आहेत. पूर्व विदर्भातील कित्येक कुटुंबे बेघर होण्याचा धोका, झुडपी जंगलाच्या निर्णयावर नाना पटोले यांची प्रतिक्रिया. मोठी बातमी, सात बारा उतार्यावरील नवीन शर्त, हा शेरा कमी करण्यास परवानगी. उतार्यावरील वर्ग दोनचा शेराही कमी होणार. प्रकल्पग्रस्तांना कधीही विकता येईल जमीन. प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीच्या सातबारावरील नवीन शर्त हा शेरा आता कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर, करमाळा व माढा तालुक्यात विशेष कॅम्प घेतले जाणार आहेत. त्यात जमीन वाटप करून दहा वर्षे झालेल्या सातबारा उतार्यावरील शेरा तहसीलदारांमार्फत हटवला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अलमट्टीची उंची वाढवू देणार नाही, महापुराचे पाणी वळवण्यासाठी पंधरा दिवसात निविदा. आठशे आणि दोनशे ग्रॅम तेलाच्या पॅकवर येणार बंदी, अशा पॅकद्वारे ग्राहकांची नेहमीच फसवणूक होत आली. संपूर्ण राज्याला उद्या रेड अलर्ट, मंगळवारपर्यंत मोठ्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा तीव्र झालाय, मात्र अजून चक्रीवादळात रूपांतर नाही. रेशनवर आता एकाच वेळी तीन महिन्यांचे धान्य, जूनपासून अंमलबजावणी. गोदाम दुकानदारांकडे धान्यासाठी अपुरी जागा. जमीन खरेदी विक्रीवर आयकरची नजर, दोन लाखांपेक्षा अधिक रोख मोबदला दिल्यास विभागाला माहिती जाणार. जमीन सदनिका यांच्या खरेदी विक्री व्यवहारांमध्ये होणाऱ्या काळ्या पैशाच्या वापरावर आता आयकर विभागाची करडी नजर राहणार आहे. जमीन सदनिका किंवा दुकान यांच्या दस्त नोंदणीवेळी दस्तामध्ये दोन लाखांपेक्षा अधिक रकमेचा मोबदला जर रोख स्वरूपात नमूद केला असेल तर संबंधित दुय्यम निबंधकांनी ही बाब आयकर विभागास कळवणे बंधनकारक असणार आहे. आलमट्टीच्या उंचीविरोधात सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा देऊ, मागं हटणार नाही, सीएम फडणवीसांचा कर्नाटक सरकारला थेट इशारा. आलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात आपली लढाई सुरूच आहे, त्यामध्ये कुठेही मागे हटणार नाही. आवश्यकता वाटल्यास या प्रश्नी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा देऊ. राज्यात तीन हजार नवीन आरोग्य उपकेंद्र उभारणार, प्रत्येक व्यक्तीला घरापासून पाच किलोमीटरवर दर्जेदार उपचार सेवा, शासकीय योजनांद्वारे सामान्यांना दिलासा मिळणार.
अवकाळीमुळे बावीस हजार हेक्टर क्षेत्राचे नुकसान, एकवीस जिल्ह्यांमधील पिकांना फटका, पंचनाम्यात आकड्या वाढ आकडा वाढण्याची शक्यता, मुसळधार पावसासह चक्रीवादळाचा इशारा. मातृभाषा किंवा राजभाषा शिकवणे आता बंधनकारक, सीबीएसईचा निर्णय, येत्या शैक्षणिक वर्षांपासून अंमलबजावणी होणार. मोठा निर्णय, राज्यातील बस स्थानकांवर बसवले जाणार एकशे अकरा कोटींचे सीसीटीव्ही. मुंबईत बसवलेल्या बसलेल्या अधिकाऱ्यांना दिसणार सर्व स्थानकांवरील हालचाली. स्वारगेट दुर्घटनेनंतर राज्यातील बस स्थानकांवरील सहाशे तीस ठिकाणी सहा हजार तीनशे कॅमेरे बसवले जाणार आहेत. त्यासाठी महामंडळाला राज्य सरकारने एकशे बारा कोटी रुपये दिले आहेत. त्यातील एकशे अकरा कोटी रुपयांमधून नवीन सीसीटीव्ही बसवून त्यांची पाच वर्षे देखभाल करण्याचे काम टी सी आर एल कंपनीला देण्यात आले आहे. नागरिकांनो, घरात कासव पाळल्यास तुरुंगवारी, कायद्यानुसार ही सरकारी मालमत्ता. कासवाला बंदिस्त ठेवणे गुन्हा, तीन ते सात वर्षांच्या शिक्षेची तरतूद. कासव घरात ठेवणे हा वन कायद्यानुसार गुन्हा. दानादान सुरूच, मे मध्येच कृष्णा दुथडी, छत्रपती शाहू महाराजांची समाधी पाण्याखाली, पावसाळ्यापूर्वीच उच्चांकी पाऊस. दीड लाख शेतकऱ्यांची पहिली निवड यादी प्रसिद्ध. राज्य सरकारने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्व स्वीकारून महाडीबीटी योजनेतून अनुदान वाटपासाठी दीड लाख शेतकऱ्यांची पहिली यादी जाहीर केली आहे. शेतकऱ्यांना आता दहा दिवसात आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. भुजबळांकडे अन्न व नागरी पुरवठा खाते, शासकीय आदेशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोपवला पदभार. बियाण्यांच्या बॅगांवरील क्यू आर कोडचा उपयोग काय? बियाणे व पीक व्यवस्थापनाच्या माहितीऐवजी बघायला मिळणार जाहिराती. राज्यातील पंच्याऐंशी तालुक्यांना अवकाळी पावसाचा फटका, बावीस हजार दोनशे तेहतीस हेक्टरवरील क्षेत्र बाधित. राज्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाचा मोठा फटका शेती पिकांना बसलाय. पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महावितरणचाही आता हाय अलर्ट, विजेचे खांब वीज तारा तयार ठेवण्याचे आदेश, हयगय खपवून घेतली जाणार नाही. माजी आमदार बच्चू कडू यांची निर्दोष मुक्तता, पोलिया पोलिसाला मारहाण प्रकरण अचलपूर न्यायालयाचा निकाल. मोठी बातमी, धनंजय मुंडेंना सरकारी बंगला पंधरा दिवसात खाली करण्याच्या सूचना, सातपुड्यावर करत छगन भुजबळांचा गृहप्रवेश. राज्य सरकारकडून नोटिफिकेशन काढून धनंजय मुंडेंना पंधरा दिवसात बंगला खाली करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. महापुराचे पाणी दुष्काळी भागात नेण्यासाठी लवकरच निविदा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. अलमट्टीची उंची वाढवली तरी महाराष्ट्राला त्रास होणार नाही, प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार. महापुराचे उरलेले पाणी मराठवाड्याच्या दुष्काळी भागात नेण्याच्या पारदर्शी योजनेची निविदा पंधरा दिवसात काढणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
त्यामुळे कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवली तरी त्याचा धोका पश्चिम महाराष्ट्राला बसणार नाही. तरीही उंची वाढीला आपला विरोध असून प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. समृद्धी मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि अटल सेतूवर इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी. राज्यमार्गांबाबतचा निर्णय मात्र टप्प्याटप्प्याने होणार. इलेक्ट्रिक वाहनांवर प्रतिवाहन कमाल प्रोत्साहन रक्कम मिळणार. एकदा तीन हजार रुपयांचा फास्टॅग पास काढा आणि वर्षभर मोफत प्रवास करा. केंद्र सरकार सुरू करणार नवीन पॉलिसी. वाहनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला फक्त तीन हजार रुपयांचा वार्षिक पास काढायचा आहे. या पासवर तुम्ही वर्षभर प्रवास करू शकता. ऑनलाईन जुगार खूनही कायदा थांबवू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केली हतबलता. ऑनलाईन सट्टेबाजी ॲपच्या नियमावलीसाठी काय उपाययोजना करताय, केंद्राला विचारणा केली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.